महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
पुन्हा विजेचा खेळ खोलंबा चालू झाल्याने उरण बाजारपेठमधील दुकानदार नाराजी व्यक्त करत आहेत. गेले 3 ते 4 दिवस वेगवेगळे कारणे देऊन वीज पुरवठा खंडित होत असल्याने दुकानदारांचे आर्थिक नुकसान होत आहे. याबाबत बाजारपेठेतील विद्युत पुरवठा सुरळीत चालावी व विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने दुकानदारांचे होणारे नुकसान थांबण्यासाठी संबंधित उरणचे अभियंता यांनी जातीने लक्ष देण्याची मागणी उरण बाजारपेठेतील दुकानदार करीत आहेत. उरण महसूल विभागाच्या कारवाईच्या चालढकलपणामुळे उरण तालुक्यात ठिकठिकाणी अनधिकृत कंटेनर यार्ड आहेत. याबाबत कायमस्वरूपी अनधिकृत कंटेनर यार्ड बंद करण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने केली होती. तसेच या विषयावर उरण तहसीलदार कार्यालयात तहसीलदार उद्धव कदम यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन लवकरच कारवाई करू असे आश्वासन पत्रकार संघाला देण्यात आले. याला महिना उलटूनही याबाबत प्रशासन ठोस निर्णय घेत नसल्याने याबाबत लवकरच उरण तालुका मराठी पत्रकार संघ जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन उरण तालुक्यातील अनधिकृत कंटेनर यार्ड यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे अध्यक्ष घनश्याम कडू हे म्हणाले. तुकाराम जनार्दन कोळी हे खिशातून मोबाईल काढताना हातातील अंगठी ONGC गेटजवळ पडली होती. ही अंगठी सचिन तानाजी तिपाळे यांना मिळाली. सचिन यांनी चौकशी करून अंगठी तुकाराम कोळी यांना दिल्याने सचिन तिपाळे यांचे कौतुक होत आहे. त्यांच्या इमानदारीची प्रशंसा म्हणून भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीने त्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. उरण हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीचे जनरल मॅनेजर राजेंद्र टिकेकर यांच्या नेतृत्वाखाली कंपनीतील कामगारांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी पिरवाडी चौपाटीवर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तसेच यावेळी स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत आपला परिसर स्वच्छ ठेवा, झाडे लावा, पर्यावरण वाचवण्याचे आवाहन कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व कामगारांनी केले. यावेळी उपस्थित कंपनीचे general manager Rajendra Tikekar, chief manager Rohit C, कनिष्ठ अभियंता राहुल चव्हाण, मॅनेजर हेमंत कुमार, अधिकारी सोनू गुप्ता, अधिकारी रोशन शर्मा, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी ठाकूर तसेच आदी कामगार सहभागी झाले होते. सागर वामन घरत यांची Republican Party of India Athawale गटाचे पनवेल तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर नियुक्तीपत्र रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य सुमितजी मोरे, पनवेल महानगरपालिका क्षेत्र जिल्हा अध्यक्ष प्रभाकरजी कांबळे, पनवेल तालुका अध्यक्ष विजयभाई पवार, राजेश घनसावंत, सुरेंद्र सोरटे आदी उपस्थित होते. उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे खजिनदार पाळूकाका भिंडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना शिवसेना उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, कामगार नेते संतोष पवार, ज्येष्ठ शिवसैनिक सूर्यकांत दरणे, उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू उपस्थित होते.
उरणच्या नागरिकांना म्हात्रे कुटुंबियांकडून सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा. शुभेच्छुक अमृत शेठ म्हात्रे, राजेंद्र म्हात्रे, अश्विनी म्हात्रे व सर्व म्हात्रे कुटुंबीय.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.